पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकांसह उत्तरांची अचूक माहिती देणारे महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक दादासाहेब माने पाटील यांनी लिहिलेले यशाचा गुरुमंत्र हे प्रभावशाली पुस्तक आजच खरेदी करा आणि सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, अंकगणित व बुद्धिमत्तेसह इतर विषयांवर प्रभुत्व मिळवा. मागणीसाठी संपर्क 9503648911. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. विट्यात शिष्यवृत्ती परीक्षेत मोठा गोंधळ झाल्याचा धक्कादायक प्रकार चव्हाट्यावर आलाय. परीक्षेची वेळ संपण्यापूर्वीच पर्यवेक्षकाने सुमारे 10 मिनिटे अगोदर विद्यार्थ्यांकडून पेपर काढून घेतलाय. हा धक्कादायक प्रकार विट्यातील विटा हायस्कूल या शाळेत घडल्याचे दुर्दैवी चित्र उघड झालंय. या प्रकारानंतर संतप्त पालकांनी केंद्र संचालकासह संबंधित पर्यवेक्षकाला फैलावर घेतलंय. विटा हायस्कूलच्या अनिल शिंदे या शिक्षकाने हा बेजबाबदारपणा केलाय. या प्रकरणानंतर पालकांनी या संपूर्ण प्रकरणी आपला संताप व्यक्त केलाय. विटा हायस्कूल विटा या केंद्रात रविवारी 14 फेब्रुवारी रोजी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन केले होते. या परीक्षेचा दुसरा पेपर दुपारी 3:30 ते 5 या वेळेत झाला. या पेपरला ब्लॉक नंबर 11 मध्ये पर्यवेक्षक म्हणून आलेल्या अनिल शिंदे यांनी पेपर सुटण्यापूर्वी 10 ते 15 मिनिट अगोदर पेपर लवकर पूर्ण करा असा तगादा विद्यार्थ्यांना लावला. त्यामुळे परीक्षेस बसलेले विद्यार्थी गोंधळून गेले. यानंतर अनिल शिंदे यांनी यापूर्वी 10 मिनिटे अगोदर विद्यार्थ्यांकडून पेपर काढून घेतला. त्यामुळे आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी अहोरात्र झटणाऱ्या मॉडर्न संकुलातील विद्यार्थ्यांच्या पालकांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपला संताप व्यक्त केला.
कसा जाईल, त्याची क्षमता काय आहे, त्याची क्षमता काय वाढायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही या स्पर्धा परीक्षा लढवतो. आम्हाला किती सवलती ST कॅटेगरीना आहे आम्हाला माहिती आहे. आणि यात जर माझा मुलगा जर सांगत असेल परीक्षा देऊन घरी आल्यानंतर, पप्पा मी कुठल्याही क्लासला जाणार नाही ना, आजपासून मला अभ्यासला बसवू नका, शिक्षक माझ्यावर अन्याय केला आज, तर मी काय करायचं?
माझ्या पोरीचे वर्षभराचे कष्ट आहेत, तिच्यासोबत माझे कष्ट आहेत. दुसरी गोष्ट, मी तिला पैशासाठी बसवलेलं नाही स्कॉलरशिपला.
यानंतर आक्रमक झालेल्या पालकांनी प्रांताधिकारी अश्विनी जिरंग यांना निवेदन देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली.
माझी मुलगी चौथीमध्ये म्हणजे शिष्यवृत्तीधारक आहे आणि ती चौथीमध्ये शिष्यवृत्तीधारक असल्यामुळं आठवीला आम्ही अगदी मे महिन्यापासून तिची पूर्ण शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करून घेतली. वर्षभर तिनं अक्षरशः भरपूर कष्ट केले. अगदी नववी दहावीची मुलं ज्या पद्धतीनं अभ्यास करतात त्या पद्धतीनं आम्ही घरातलं वातावरण तसं ठेवून तिचा अभ्यास घेतलेला आहे. आणि 10 मिनिट पेपर अगोदर घेतल्यामुळं तिचे 3-4 प्रश्न सोडवायचे राहिलेत. विचार करायला तिथं संधीच दिली नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना अंदाजे गोल केलेले आहेत. हे 8 मार्काचं नुकसान तर झालेलंच आहे, शिवाय तिचं मानसिक नुकसान झालं, मानसिक तिला त्रास झालेला आहे, तिच्यासोबत आम्हालाही झालेला आहे.
केंद्र संचालक आणि पर्यवेक्षकावर उच्च पातळीवर कार्यवाही व्हावी, कारण आमच्या मुलांचे कठोर परिश्रम त्याच्या पाठीमागं आहे.
माझा मुलगा ज्यावेळेस चौथीत होता त्यावेळेस माडोना हायस्कूलला शिकत होता. त्यावेळेस त्यानं तालुक्यात नंबर पटकवलेला होता. म्हणून त्याला मी ज्या आत्ता ज्या स्कॉलरशिप परीक्षेला बसवलं आणि बसवल्यानंतर तो ज्यावेळेस परीक्षा दिल्यानंतर 10 मिनिट अगोदर ज्या शिक्षकाने पेपर त्याच्याकडनं काढून घेतला आहे त्या शिक्षकावर कठोर कारवाई व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.